पण आपण असा विचार करू शकाल की महाराष्ट्र अनिसाचा याच्याशी संबंध काय? महाराष्ट्र अनिसा andhashraddha निर्मूलनाचं काम करते आणि त्याने उगीच नसतं फॅड कशाला काढलं? याचा अत्यंत जवळचा संबंध असा आहे की andhashraddha आणि त्याचबरोबर व्यसन या दोन्ही गोष्टी माणसाचा विवेक नष्ट करतात. दारू माणसाचा विवेक बाहेरून आत जाऊन नष्ट करते आणि andhashraddha माणसाचा विवेक आतून नष्ट करते. आम्ही विवेकवादी चळवळ आहोत म्हणून आम्ही व्यसनाला विरोध करतो. पण आमची अडचण अशी आहे की हा लढा किती अवघड आहे. आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद साली वीस वर्षापूर्वी महाराष्ट्र सरकारला दारूच्या पासनं मिळणारा महसूल होता फक्त शंभर कोटी रुपये. मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये दारूपासनं मिळणारा महसूल आहे पाच हजार कोटी रुपये. दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा महसूल इतका वाढलेला नाही. ज्या वेळेला महसूल एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढतो त्यावेळेला माणसं दारू प्यायला लागतात आणि त्याही पुढची गोष्ट आता घडतीये. मी आवर्जून आपल्याला हे सांगू इच्छितो की जितके वर्ष मी andhashraddha निर्मूलनाचं काम करतो तितकीच पंचवीस वर्ष मी व्यसनमुक्तीचं काम करतो. माझ्याकडे चाळीस एक पेशंट ॲडमिट असतात दर महिन्याला. अनिल अवसरच्या मुक्तांगणसारखी एक मोठी संस्था मी सातारला चालवतो आणि जागतिक आरोग्य संघटनेने असा धोक्याचा इशारा दिलाय की भारतामध्ये दारू पिण्याचं वय हे झपाट्याने कमी झालेलं आहे. आज अकरावी बारावीतल्या मुलांनी मद्याची चव घेतलेली असते. निवडणुका ग्रामपंचायतीच्या असोत, नगरपालिकेच्या असोत, महानगरपालिकेच्या असोत, त्याला मद्याची दीक्षा मिळते. गावातलं लग्न त्याच्यासमोर नाचण्यासाठी त्याला मद्याची दीक्षा मिळते. आणि नंबर दोन, परंपरेने आतापर्यंत महिला वर्ग भारतामध्ये दारूपासून दूर होता, तो यापुढे दूर राहीलच याची खात्री नाही, असे दोन गंभीर इशारे जागतिक आरोग्य संघटनेने दिलेले आहेत. अडचण अशी आहे की आम्ही याच्या विरोधी लढू शकत नाही, एवढी आमची ताकद कमी आहे. हा जणू काही प्रश्नच नाही. महाराष्ट्राचे जाणते राजे असं म्हणतात की वाईन म्हणजे दारू आहे. आता वाईन दारू नाही तर काय आहे? वाईनमध्ये इथाईल alcohol आहे साडेसात टक्के ते पंधरा टक्के. बिअरपेक्षा जास्त इथाईल alcohol वाईनमध्ये आहे. आमच्याकडे अनेक पेशंट वाईन सुरू करून नंतर दारुडे होऊन येतात. त्यामुळे दारुडा महाराष्ट्राला करण्यामध्ये आपोआप काय बाबा दोन वर्षामध्ये ज्वारी चाळीस रुपयाला गेली नाही. दोन वर्षापूर्वी ज्वारी पंधरा रुपयाला होती. सरकारने ज्वारीपासून दारू करण्याच्या दुकान कारखान्यांना परवानगी दिली, त्याच्यामुळे ज्वारी गेली चाळीस रुपयाला, शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत, मिळाले म्हणजे व्यापाऱ्याला, आणि प्रचंड प्रमाणामध्ये दारू महाराष्ट्रामध्ये ओतली गेली. हा आकडा मी सांगतोय, हा नीट ऐका, तो खरा आहे. महाराष्ट्रात ज्या छत्तीस कारखान्यांना परवानगी दिलेली आहे त्यांची पूर्ण कॅपॅसिटी वापरली गेल्यानंतर दर वर्षाला महाराष्ट्रामध्ये पन्नास कोटी लिटर दारूची निर्मिती होईल. आणि पन्नास कोटी लिटर दारू म्हणजे दारू नाही, मद्यार्क. एक लिटर मद्यार्कापासून टू पॉईंट टू लिटर दारू तयार होती. महाराष्ट्रामध्ये येत्या दोन वर्षात एकशे दहा कोटी लिटर दारू तयार होईल, म्हणजे महाराष्ट्राचं मद्यराष्ट्र होईल. याचा सगळ्यात मोठा फटका हा बाई माणसाला बसतो. हे मी रोज बघतो, मी तेच करत असल्यामुळे. म्हणजे आत्ता सातारा जिल्ह्यातली गोष्ट आहे, पोरगा हुशार, बाप दारुडा, बाप रोज दारू पिऊन आईला मारायचा, पोरगा ते बघतच वाढला, तो काही करू शकायचा नाही, छोटा होता, जरा मोठा झाला, अकरावी बारावीला होता, आईला वाटलं की हे पोरग शिकेल आणि आपलं पांग फेडेल, बापाचा मार ती खात होती. एकदा सकाळी बापाने कारण नसताना आईला इतकं मारलं, पोराला ते बघवलं नाही, तिरमिरी आली, बाहेर गेला, धोंडा उचलला आणि बापाच्या डोक्यात घातला. बाप जागच्या जागी खलास. म्हणजे काय त्या माऊलीची स्थिती? नवरा दारुडा, खून झाला, पोराने खून केला, पोर तुरुंगात. अशा कितीही घटना मी तुम्हाला सांगू शकेन. हा प्रश्न मूलतः कष्टकरी महिलांचा आहे. आणि तुम्ही कुठेही पुण्याच्या झोपडपट्टीमध्ये चौकशी करा, तुम्हाला असं लक्षात येईल की बेकायदा दारू मुबलक मिळते, त्याच्या विरोधी प्रासंगिक चळवळी होतात, प्रत्यक्षामध्ये सुधारणा होऊ शकत नाही. याच्याबद्दल एक मोठा उठाव, एक मोठा संताप जसा भ्रष्टाचाराबद्दल निर्माण झाला, हा भ्रष्टाचारच आहे दारू पिणं, याच्यापेक्षा काही दुसरं नाहीये. असा निर्माण होण्यासाठी आम्ही व्यसनमुक्ती सप्ताह घेतलेला नाही, आम्ही घेतलेला आहे व्यसन बदनामी निर्धार सप्ताह. आम्हाला व्यसन बदनाम करायचे, व्यसनाला मिळालेली प्रतिष्ठा आम्हाला तोडून काढायची आहे आणि आमच्या मागे साक्षात महात्मा फुले आहेत. अठराशे ऐंशी साली महात्मा फुलेंनी नगरपालिकेला लिहिलं, त्यातले दोन शब्द नीट वाचा. पहिला शब्द असा आहे की दारूच्यामुळे नैतिक अधःपतन होतं, आणि दुसरा शब्द असा आहे नगरपालिकेचं काम आहे लोकांचं आरोग्य सांभाळणं आणि दारू आरोग्याला अति अपायकारक आहे. आणि महात्मा फुलेंनी सांगितलंय या दुर्गुणाला सराईतपणा आलेला आहे सरकारच्या.
हा सराईतपणा येऊन आता एकशे तीस वर्ष झाली, अठराशे ऐंशी ते दोन हजार अकरा. हा सराईतपणा मोडून काढण्याचा निर्धार कमी असलो संख्येने तरी देखील प्रामाणिकपणे करावा, व्यसन बदनाम करावं. यासाठी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी एकतीस डिसेंबरपर्यंत दारूच्या बाटल्यांच्या समोर याच पद्धतीच्या छोट्या मोठ्या सभा होतील. दारूच्या बाटलीला पहिल्यांदा बायकांनी, नंतर तरुणांनी, नंतर सगळ्यांनी पायातलं काढून ठोकावं अशी आमची मनपूर्वक इच्छा आहे. कारण दारू बदनाम होऊन नष्ट व्हावी अशीच आमची इच्छा आहे. फक्त एक महत्वाची गोष्ट सांगतो आणि थांबतो. आमचा दारूला विरोध आहे, दारुडा आमचा मित्र आहे. आता हे वाक्य तुम्हाला चटकन कळणार नाही. सोपं वाक्य असं की आमचा अंधश्रद्धेला विरोध आहे, अंधश्रद्धेला बळी पडलेली आमची व्यक्ती मित्र आहे. त्यापेक्षा सोपं वाक्य असं की आमच्या देशाच्या नेत्याने असं सांगितलं की आमचा ब्रिटिश साम्राज्यशाहीला विरोध आहे, गोरा साहेबाशी विरोध नाही, तो आमचा मित्र आहे. त्यामुळे आम्ही दारूच्या बाटलीला जोड्याने मारतोय. दारुडा एका गंभीर मानसिक आजाराचा बळी आहे, त्याच्यामुळे आम्हाला स्वाभाविकपणे त्याचा उपचार करण्याची गरज आहे. याच्यासाठी मानस मित्र नावाची एक मोहीम अनिसनी सुरू केलेली आहे. मनाचं आरोग्य, मनाचा आजार, दारूच्या आजारासकट याच्याबद्दलची प्रशिक्षित कार्यकर्ते तयार करणं आणि प्रथमोपचार देणं असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. हे सगळं आपल्यापर्यंत पोचवावं याच्यासाठी ही मोहीम आहे. मी असं मानतो की आपल्या व्यस्त कामामध्ये वेळ काढून आणि आपल्या महाराष्ट्रव्यापी दौऱ्यामधला वेळ काढून देखील आज आदरणीय बाबा आढाव इथं आहेत. बाबा या ठिकाणी येतील आणि आपल्याशी थोडं बोलतील. दुसऱ्या बाजूला ज्यांना असं वाटत असेल की नाही बाबा आम्हाला जोडे मारायचे, त्यांना बाजूला एक बॅनर लावलेला आहे. असे बॅनर आम्ही ठिकठिकाणी लावणार आहे. त्या बॅनरवर असं म्हटलेलं आहे, मी असा संकल्प करतो की मी व्यसन करणार नाही, व्यसन करू देणार नाही, व्यसनाची प्रतिष्ठा तोडेन आणि व्यसनाला बदनाम करेन. आपण निदान त्याच्यावर सही करू शकाल. हे सगळं समजून घेण्यासाठी सगळे पत्रकार बंधू आले, आपण सगळे आले, बाबा आढाव आले, याच्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद.